नमस्कार. मनाचा आरसा या शृंखलेतील तिसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत. आवाज बंद, तोंड बंद कर एकदम. एक आई सहा सात वर्षाच्या मुलावर ओरडते. गेल्या आठवड्यातील मुंबई विमानतळावर सुरक्षा कक्षामध्ये चालू असलेला हा प्रसंग. आईच्या कडेवर अडीच तीन वर्षाचं एक मूल आहे. तिचं संपूर्ण लक्ष नवरा कसा बॅगा कलेक्ट करेल ह्याच्याकडे आहे आणि हे सहा सात वर्षाचं मूल अतिशय घाबरून गेलेलं आहे. आईचं लक्ष वेधण्यासाठी तिचा तो ड्रेस खेचतो आणि आई खूप चिडून एक फटका मारते आणि तो रडायला लागल्यावर तोंड बंद कर एकदम हे बोलते. मंडळी, हा एका वाक्याचा ह्या मुलाच्या मनावर आणि त्याच्या संपूर्ण आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो ह्याचा विचार आपण आजच्या ह्या भागात करणार आहोत. आजच्या भागाचं शीर्षक आहे निष्कर्ष, निर्णय आणि दृढविश्वास. या अशा प्रसंगामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी मनामध्ये होतात. पहिलं म्हणजे भावना. ह्या मुलाला आतमध्ये खूप गोंधळून गेलेला आहे, तो घाबरून गेलेला आहे. भव्य दिव्य असं हे विमानतळ, आजूबाजूला असलेले पोलीस, खूप माणसं, ह्याच्यामुळे तो जो गांगरून गेलाय आणि आईचा ड्रेस खेचतो आणि आई जेव्हा त्याला ओरडून मारते आणि तोंड बंद करायला सांगते त्यावेळेला त्याला दुःख होऊ शकतं, त्याला लाज वाटू शकते. दुसरं होतं म्हणजे निष्कर्ष. आता हे मूल एक निष्कर्ष काढतं, माझ्यातच काहीतरी कमी आहे, आई माझ्यावर प्रेम नाही करत, भावावर जास्त प्रेम करते. आणि तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मन एक निर्णय घेतं, आईला खुश ठेवायचं असेल तर तोंड बंद करायला पाहिजे. पण मंडळी, मनाची एक प्रवृत्ती असते आणि ही प्रवृत्ती अशी की मी घेतलेला निर्णय आणि निष्कर्ष योग्य आहे का अयोग्य आहे हे तपासण्यासाठी अशाच पद्धतीचा अजून एक अनुभव मन आयुष्यात आकर्षित करते. आता हा मुलगा शाळेत गेलाय आणि सरांशी काहीतरी बोलतोय आणि सर त्यावेळेला ओरडतात, ह्याला रडू येतं आणि सर पुन बोलतात, तोंड बंद कर एकदम. इथे आता मन पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करतं, माझ्यात काहीतरी कमी आहे, मी कोणाचाच लाडका नाही आहे आणि मोठ्या माणसांना खुश ठेवायचं असेल तर तोंड बंद करायला पाहिजे. पहिला प्रसंग मंडळी पेन्सिलमध्ये लिहिला गेला तर दुसरा प्रसंग पेनामध्ये लिहिला गेला आणि तिसरा प्रसंग अशाच पद्धतीने ज्या वेळेला होतो त्यावेळेला दगडात जसं कोरावं ना तसं मनामध्ये कोरलं जातं की माझ्यात काहीतरी कमी आहे, माझ्यावर लोक प्रेम नाही करत आणि मोठ्या माणसांना खुश ठेवायचं असेल तर तोंड बंद करणं आवश्यक आहे.
निर्णय हा दृढ विश्वासामध्ये मग बदलला जातो. एक विचार करा मंडळी, हा मुलगा ज्या वेळेला मोठा व्हायला लागेल त्यावेळेला क कोणत्या प्रसंगांना सामोरं जाईल? आई वडील, शिक्षक शिक्षिका, पुढे जाऊन कॉलेजला जाऊन प्रोफेसर्स, पुढे नोकरी करायला लागल्यावर अधिकारी, हे सगळे त्याच्या मनासाठी मोठी माणसं आहेत. त्यामुळे माझ्यात काहीतरी कमी आहे आणि मोठ्या माणसांसमोर आपण तोंड बंद ठेवणं आवश्यक आहे. ह्या दृढ विश्वासावर हा माणूस आयुष्य जगायला लागेल आणि त्याची प्रगती कुठेतरी खुंटणार आहे. कारण कितीही त्याला बोलायचं असलं तरी अंतर्मनामध्ये हा दृढ विश्वास लिहून ठेवलेला आहे, कारण तो कोरून ठेवलेला आहे. आणि मग कधीतरी एखादी कृपादृष्टी व्हावी तसा एखादा मित्र किंवा मैत्रीण आयुष्यात येते आणि ती त्याला सांगते किंवा तो सांगतो की अरे बाबा, तू बोलायला लाग, तू बोलणं खूप आवश्यक आहे, तू खूप हुशार आहेस. आणि बरेच वेळा जेव्हा असं मित्रमैत्रिणी बोलायला लागतात त्यावेळेला तो अवलोकन करायला लागतो, तो त्याच्या मनाच्या आरशात बघायला लागतो की अरे मला हे बोललं तर कदाचित फायदा होऊ शकेल. पण जो पहिला प्रसंग झाला विमानतळावरचा तो आतमध्ये इतका जास्त खोलवर जाऊन बसलेला असतो की हे कुठून सुरुवात झालंय ह्याची कल्पना येत नाही. मनाची रचनाच अशी आहे की अंतर्मनामध्ये अनुभव आणि भावना अगदी कोरून ठेवलेले असतात आणि बाह्य मनामध्ये त्या अनुभवातून आलेले निष्कर्ष आपण वैचारिक मनामध्ये म्हणजे आपलं दैनंदिन आयुष्य जगताना सतत तपासून बघून आपण त्याचा वापर करत असतो. निष्कर्ष, निर्णय आणि दृढविश्वास ह्या तिघांच्या प्रवासामुळे आपल्या आयुष्याची जडणघडण होत असते. हा एक अनुभव मंडळी मी तुम्हाला सांगितला. असे माणसांच्या आयुष्यात कित्येक अनुभव असतील आणि त्या कित्येक अनुभवातून खूप काही आपण स्वतःबद्दल कमी लेखणं म्हणजे आत्मविश्वास कमी होणं, स्वतःच्या बद्दलची व्हॅल्यू कमी होणं, किंवा माझ्याकडे गेल्या आठवड्यामध्ये आणखीन एक एक क्लायंट आले होते. तिला असं सतत वाटायचं की मला पहिल्या झटक्यात काही मिळतच नाही.
आणि हा दृढविश्वास इतका होता, जेव्हा आम्ही काम केलं तिच्यावर त्यावेळेला ती तीन वर्षाची असताना एक प्रसंग घडला होता, ज्या वेळेला तिने हा निष्कर्ष काढला होता की मला पहिल्या झटक्यात काही मिळतच नाही. तर मंडळी, झोपायच्या अगोदर जर आपण आपल्या दैन पूर्ण दिवसामध्ये काही महत्त्वाच्या घटना किंवा आपले सूक्ष्म विचार, आपल्याला होऊन गेलेल्या भावना ह्याचा जर विचार आपण करायला लागलो तर आपण कुठेतरी त्या अवलोकनातून आपल्या मनाच्या आरशात डोकवायला सुरुवात करू. पुढच्या भागामध्ये आपण आणखीन खोल जाणार आहोत की ह्या दृढविश्वास हा फक्त ह्या आयुष्यातून आलाय की आणखीन कोणत्या आयुष्यातून आला आहे आणि त्याचा परिणाम आपल्यावर कसा होऊ शकतो. धन्यवाद.